नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं welcome आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि आपण पाहत आहोत सामान्यज्ञान व त्यावरचे क्वेश्चन, जे की येणाऱ्या सर्व एक्झामसाठी खूप महत्त्वपूर्ण असणार आहेत. जे की तुम्ही कोणत्याही सरळ सेवेची असो किंवा एम पी एस सीची कोणतीही एक्झाम देणार असाल तर त्यासाठी अशा प्रकारचे काही फॅक्च्युअल क्वेश्चन असतात जे की तुमचे पाठ असणं फार गरजेचं असतं. तर अशाच प्रकारचे आपण यामध्ये क्वेश्चन घेतलेले आहेत. तर चला तर मग पाहूया वन बाय वन क्वेश्चन. तर आपला पहिला क्वेश्चन आहे, राष्ट्रकूट राजवंशाच्या खालीलपैकी कोणत्या शासकाने कैलास मंदिर कोरले? तर ह्याचं करेक्ट आन्सर आहे कृष्णराजा पहिला याने हे कैलास मंदिर कोरलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका डॅश डॅश येथे स्थापन झाली. तर महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका मुंबई येथे स्थापन झाली होती अठराशे बासष्ट साली. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेची संकल्पना खालीलपैकी कोणत्या देशाकडून घेण्यात आली होती? तर प्रस्तावनेची संकल्पना आहे ती यू एस ए म्हणजेच अमेरिकेकडून घेण्यात आली होती, म्हणून आपल्या एक नंबरचं ऑप्शन करेक्ट आहे. पुढचा क्वेश्चन पहा, वाकाटक राजवंशाच्या प्रवरसेन दुसरा याने डॅश डॅशची रचना केली होती. तर प्रवरसेननी कशाची रचना केली होती? तर ते आहे सेतुबंध, म्हणजेच तीन नंबरचं ऑप्शन करेक्ट आहे. पाच नंबरचा क्वेश्चन, भाऊराव कृष्णाजी गायकवाड यांच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? भाऊराव कृष्णाजी गायकवाड, तर पहिलं ऑप्शन आहे ते लोकसभा आणि राज्यसभेचे सदस्य होते. नंतरचं काय, त्यांना आठ एकोणीसशे अडुसष्टमध्ये पद्मश्री देऊन गौरवण्यात आले होते. तर ह्याचं करेक्ट आन्सर आहे दोन, कारण दोन्ही सेंटेन्स करेक्ट आहेत म्हणून आपलं दोन नंबरचं ऑप्शन करेक्ट आहे. पुढचा क्वेश्चन, खालीलपैकी कोणाला पेरियार म्हणूनही ओळखले जात असे? तर पेरियार म्हणून कोणाला ओळखले जात होते? तर ते आहेत ई व्ही रामास्वामी नायकर. दोन नंबरचं ऑप्शन आपलं करेक्ट आहे. सातवा क्वेश्चन पहा, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येचे प्रमाण सर्वात कमी आहे? तर आपल्याला कोणाचं विचारले? अनुसूचित जमाती यांचं विचारले, सर्वात कमी प्रमाण कुठे आहे? तर त्याचं करेक्ट आन्सर आहे तीन नंबरचं ऑप्शन सांगली. पुढचा क्वेश्चन पाहू, महाराष्ट्रात एकतीस मार्च दोन हजार वीसपर्यंत नवीनीकरणयोग्य ऊर्जेच्या स्थापित क्षमतेत खालीलपैकी कशाचा सर्वाधिक वाटा आहे? तर ह्याचं करेक्ट आन्सर आहे पवन ऊर्जा, म्हणजेच एक नंबरचं उत्तर आपलं करेक्ट आहे. बघा आता नऊ नंबरचा क्वेश्चन काय, जयंत नारळीकर यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला आहे, तर ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? तर जयंती नारळीकर कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? तर त्याचं करेक्ट आन्सर आहे विज्ञान क्षेत्राशी. चार नंबरचं ऑप्शन बरोबर आहे.
दहा नंबरचा क्वेश्चन पहा, महाराष्ट्र सरकारच्या आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेची खालीलपैकी कोणती उद्दिष्टे आहेत? तर पहिलं सेंटेन्स पहा काय, आदिवासींसाठी विविध प्रशिक्षण सत्रे आयोजित करणे आणि दुसरं आहे आदिवासींचे जीवन आणि त्यांच्या विकासाशी संबंधित विषयावर संशोधन करणे. तर ह्याचं करेक्ट आन्सर आहे एक आणि दोन, दोन्हीही कसे योग्य आहेत. पुढचा क्वेश्चन, सिडबीची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर सिडबी ही संस्था आहे, तिची स्थापना कधी करण्यात आलेली? तर त्याचं करेक्ट आन्सर आहे एकोणीसशे नव्वद, म्हणजेच तीन नंबरचं ऑप्शन बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील डॅश डॅश जिल्हा हा अमरावती विभागाच्या मध्य भाग आहे आणि तो पूर्वीचा ब्रिटिश राज बेरार प्रांत होता. तर कोणता जिल्हा आहे जो की पूर्वीचं ब्रिटिश राज्य होतं ते त्याच्यातला बेरार प्रांत जे होता त्याचा भाग आहे, तर त्याचं करेक्ट आन्सर आहे अकोला जिल्हा, दोन नंबरचं ऑप्शन. तेरा नंबरचा क्वेश्चन पहा, महाराष्ट्र राज्यात खालीलपैकी कोणत्या विभागात सार्वजनिक क्षेत्रातील जैवतंत्रज्ञान पार्क आहे? तर पहिलं ऑप्शन आहे M I D C Jalna आणि दुसरा आहे M I D C Hinjawadi. तर ह्याचं करेक्ट आन्सर आहे दोन्हीही, एक आणि दोन दोन्हीही करेक्ट आहेत. जैवतंत्रज्ञान पार्क कुठे आहेत महाराष्ट्रात ते लक्षात ठेवा, हिंजवडी आणि जालना. चौदा नंबरचा क्वेश्चन पहा, खालीलपैकी कोणते वर्ष कर्नाटक संगीताच्या त्रिमूर्तीच्या काळातील आहेत, म्हणजे ट्रिनिटीच्या काळातील आहे. तर हे त्रिमूर्ती म्हणजे तीन व्यक्तींचे नावं आहेत. तर त्रिमूर्ती म्हणजे पहिलं आहे ते एक त्यागराज, त्यागराज, दुसरे आहेत मुथुस्वामी दीक्षित, मुथुस्वामी दीक्षित आणि तिसरे आहेत श्यामा शास्त्री, श्यामा शास्त्री. अशा प्रकारे हे तीन व्यक्ती म्हणजेच यांना ट्रिनिटी म्हटलं जातं, म्हणजेच त्रिमूर्ती. आणि काय प्रश्न विचारला आहे तर कोणत्या वर्ष कर्नाटक संगीत संगीताच्या त्रिमूर्तीच्या काळातील आहे? तर त्याचं करेक्ट आन्सर आहे यांचा कालावधी होता सतराशे पन्नास ते अठराशे पन्नास. नेक्स्ट क्वेश्चन पहा, पन्हाळे काजी लेणी महाराष्ट्रातील डॅश डॅश जिल्ह्यात आहे स्थित आहे. तर पन्हाळे काजी ही लेणी कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? तर त्याचं करेक्ट आन्सर आहे तीन नंबरचं ऑप्शन रत्नागिरी जिल्हा. पुढचा क्वेश्चन पहा, पंधरा जानेवारी दोन हजार एकवीस रोजी भारत सरकारच्या कोणत्या मंत्रालयाने प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना थ्री पॉईंट झिरो सुरू केली? आता जी योजना आहे तिचं नाव काय? प्रधानमंत्री कौशल्य विकास, म्हणजे स्किल डेव्हलपमेंट करण्यासाठी ही योजना आहे. आणि कौशल्य विकास हा त्याच्यामध्ये शब्द आला आहे, म्हणजेच कौशल्य विकास डिपार्टमेंट असणारच आहे, म्हणजेच आपलं दोन नंबरचं उत्तर करेक्ट आहे, कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालय करेक्ट आहे हेच. पुढचा क्वेश्चन पहा, ऋग्वेदात किती सूक्ते आहेत? तर ऋग्वेद जे आहे त्याच्यामध्ये किती सूक्ते आहेत? तर त्याचं करेक्ट आन्सर आहे एक नंबरचं ऑप्शन एक हजार अठ्ठावीस सूक्ते हे ऋग्वेदात आहेत. अठरा नंबरचा क्वेश्चन पहा. अठराशे सत्तावन्नच्या उठावात अहमदनगरमधून खालीलपैकी कोण सहभागी झाले होते? तर कोण सहभागी झाले होतं? तर करेक्ट आन्सर आहे भागोजी नाईक हे अहमदनगरमधून अठराशे सत्तावन्नच्या उठावात सहभागी झाले होते. एकोणीस नंबरचा क्वेश्चन पहा. महाराष्ट्रात एकतीस मार्च दोन हजार वीसपर्यंत सुमारे डॅश डॅश लाख सहकारी संस्था होत्या. तर किती सहकारी संस्था होत्या? तर दोन पॉईंट ती तेरा लाख सहकारी संस्था होत्या एकतीस मार्च दोन हजार वीसपर्यंत. वीस नंबरचा क्वेश्चन, खालीलपैकी कोण रामायणनुपत्रलेखन या पुस्तकाचे लेखक आहेत? काय? रामायणनुपत्रलेखन या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर त्याचं करेक्ट आन्सर आहे तीन नंबरचं ऑप्शन श्री चंद्रशेखर विजयजी महाराज. एकवीस नंबरचा क्वेश्चन पहा. महाराष्ट्र सरकारने दोन हजार अठरा एकोणीसमध्ये सुरू केलेल्या मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेचे खालीलपैकी कोणते मुख्य उद्दिष्ट आहे? तर पहिलं काय बघा उद्दिष्ट, कृषी पंपासाठी दिवसा विजेची उपलब्धता, हे कसं आहे बरोबर सेंटेन्स आहे. दुसरं आहे प्रदूषण कमी करण्यासाठी डिझेल पंप बंद बदलणे, तर हे देखील सेंटेन्स बरोबर आहे. म्हणजे आपले दोन्ही सेंटेन्स बरोबर असणारं ऑप्शन कोणतं आहे? तर पहिलंच ऑप्शन करेक्ट आहे, एक आणि दोन दोन्ही उद्दिष्टे आहेत त्याची. पुढचा क्वेश्चन पहा. भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात अनुसूचित जाती लोकसंख्येचे प्रमाण सर्वात कमी आहे? तर अनुसूचित जातीच्या लोकसंख्येचे प्रमाण सर्वात कमी कुठे आहे? तर करेक्ट आन्सर आहे नंदुरबार. अगोदरचा क्वेश्चन काय होता? अनुसूचित जमाती विचारलं होतं आणि इथे अनुसूचित जातीचं लोकसंख्येचे सर्वात कमी प्रमाण नंदुरबार जिल्ह्यात आहे. पुढचा क्वेश्चन, छाऊ नृत्य हे कोणत्या राज्याचे नृत्य नाही? तर कोणत्या राज्याचे नाही? तर ते नाही छत्तीसगडचे. मग झारखंड, पश्चिम बंगाल आणि ओडिशा या तिन्ही राज्यात असे नृत्य केलं जातं, फक्त छत्तीसगडमध्ये नाही, म्हणून आपलं दोन नंबरचं ऑप्शन करेक्ट आहे. आता बघा पुढचा क्वेश्चन, खालीलपैकी कोणती धरण व नदी जोडी बरोबर आहे? म्हणजे एका साईडला धरणे दिलेत आणि एका साईडला नदी दिलेली आहे आणि आपल्याला ती जोडी बरोबर ओळखायची. तर पहिलं काय, उजनी धरण भीमा नदी, तर ही जोडी कशी आहे? करेक्ट आहे, कारण उजनी डॅम जो आहे तो भीमा नदीवरच बांधलेला आहे, म्हणून ही जोडी बरोबर आहे. आणि दुसरं काय, वीर धरण नीरा नदी, तर येस हे पण कसं आहे करेक्ट आहे, कारण वीर धरणच नीरा नदीवर बांधलेलं आहे. म्हणजेच दोन्ही ऑप्शन आपले करेक्ट असणारा पर्याय एक नंबरचा आहे, एक आणि दोन दोन्ही बरोबर.
आता पंचवीस नंबरचा क्वेश्चन बघा आणि लास्ट क्वेश्चन आहे आपल्या ह्या व्हिडिओमधला. तर खालीलपैकी कोणत्या वर्षी शिवसेनेची स्थापना झाली होती? तर शिवसेनेची स्थापना कधी झालेली? तर ती झालेली एकोणीसशे सहासष्टमध्ये. अशा प्रकारे आपण इथे पंचवीस क्वेश्चन पाहिलेले आहेत, जे की तुम्ही सरळ सेवेची तयारी करत असाल किंवा कोणत्या एक्झामची तयारी करत असाल त्याच्यासाठी अत्यंत उपयुक्त असे हे क्वेश्चन आहेत. आणि जर तुम्हाला आयोगाचे क्वेश्चन पाहिजे असेल, जे म्हणजे यातलं कोणी एम पी एस सी करत असेल आणि आयोगाचे क्वेश्चन वाचायला खूप कंटाळा येतो किंवा बोरिंग वाटतं, परंतु आयोगाची क्वेश्चन करणं खूप गरजेचं आहे, तर त्यासाठी आपण दुसरं चॅनल चालू केलेलं आहे. त्याच्यामध्ये फक्त आपण आयोगाचे पी वाय क्यू घेतलेले आहेत, तर ते तुम्ही पाहण्यासाठी आपल्या दुसऱ्या चॅनलला पण सबस्क्राईब करू शकता. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. Thank you very much.